मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय कर, हाय हाय. नको, लगेच मोबाईल नको घेऊ. तर मॅडम 5:30ला उठली आज, पण अजिबात झोपली नाही. तेव्हापासून जबरदस्त झोपायचा प्रयत्न करत होतो. आता 6:15 झाले, पण तरी झोपली नाही. शेवटी उठली. काय काम होतं तुझं एवढ्या लवकर? का बरं उठली तू? एवढी थंडी ना, डेंजर थंडी वाजते, पण तिला अजिबात झोपायचं नाही. पण काय करणार, इशू ताई झोपलेली अजून, कारण तिची 7:30 तर 8:30, सॉरी, 8:30 तर 3:30 स्कूल झालेली आहे. आधी 8 तर 3 होती ना, म्हणजे अर्धा तास पुढे गेला कारण थंडीमुळे. तर चला, दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. करायचं काय करायचं? थंडी नाही वाजते का तुला? आणि स्वेटर दे मला, आण. मी घालू हे स्वेटर? मी घालू? देते, आण. <laughs> टेडी बियर, हा आमचा टेडी बियर. आता इशूचा टिफिन बनवते तिला मी. आहे तर आज आलू पराठे बनवते. चला आपण. तर गाईज, आलू पराठ्यासाठी जी स्टफिंग लागते ना, ती माझी रेडी झालेली आहे. त्यात मी कांदे वगैरे काही टाकलेले नाही, कारण मॅडमांना आवडत नाही इशूताईला. आणि कणिक पण मळून झालेलं आहे. तर त्यासोबत रेवाताईची पण थोडीशी मस्ती चालू होती आणि तिचं चालू होतं पप्पांसोबत खेळणं थोडंसं. आणि ते पण सकाळी तिला खूप छान असा वेळ पण देता आणि ती पण खूप मस्ती करते. सकाळी सकाळी बॉल आणते, कुठं काय करते. आणि आत्ता वाजले होते 6:30, 6:45 झाले होते आत्ता. आणि माझा टिफिन बनवायला चालू होतं आणि तिचं पप्पांसोबत खेळायला चालू होतं. खूप मस्त गप्पा वगैरे करत होती, मस्त एन्जॉय करते ती रेवाताई. दे बॉल दे. बघू शकता काही किती टम असा फुलून आलेला आहे. आणि मी काही फक्त दोन तीनच बनवले, कारण तिचं फक्त तिला तिच्यासाठीच बनवले, बाकीच्यासाठी वेगळा नाश्ता, पण तिच्यासाठी आलू पराठे होते. तर इकडे सगळे पराठे रेडी करून झालेले आहेत. तर इशूचा टिफिन रेडी करून झालेला आहे. तिला आलू पराठे बनवले आणि तिचा पराठा रेडी झाला. मग आता बाकीचं आवरायचं. आणि रेवाताई गेली बाहेर खेळायला. इशू आहे तर रेडी होते, कारण आता वाजलेत 8 वाजून गेलेले, म्हणजे अजून अर्धा तास बाकी, तरी ती रेडी होते. आंघोळ वगैरे झाली तिची आणि टिफिन पण रेडी झाला आता फायनली. मग आता बाकीच्या कामाला मी मोकळी. त्रिशा मॅडम पण आल्या आहेत.
हाय.
तू पण जाते ट्रिपला? फी घेतली? इकडे इशूचे पण रेडी फी. व्यवस्थित तू तुझ्याकडे ठेवली का त्या आंटींकडे देणार आहे फी?
टीचरांकडे देणार.
नाही ग, आता तुझ्याकडेच ठेवली का बॅगमध्ये?
नाही.
मग?
मी आज आता आजीकडे दिलेले.
हां हां.
आता बसमध्ये असेल ना तेव्हा तेव्हा आम्ही घेऊन जाणार.
ओके, काय टिफिन बनवला मम्मीने आज?
बटाट्याची भाजी.
हिचे आलू पराठे आहेत. हाय इशू.
आलू पराठे नाही चालत.
चालता.
मॅमाने आलू पराठे सोडून सांगितलेले.
नाही का, पराठे चालताना.
हा, मॅमने विचारलं तुम्ही.
झाली का रेडी तू?
मी त्याच्यासोबत मुटकळ बी घेते ना.
Bye. Hi.
Good morning.
Good morning.
झाली का रेडी?
थांब ना.
ओके, देऊ का आईकडे देऊ का मग?
नाही.
इशू ताई, रेवा ताई आता जस्ट आली आणि इशू लगेच तिला घेऊन जाते.
चल चल.
हळू.
आणि बोलतो हं.
Bye Reva, Reva bye bye. तर गाईज, आज होता गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आहे ना, मी दरवाजा व्यवस्थित क्लीन करून घेते, व्यवस्थित पुसून घेते आणि त्याला मी हळदीचं लेपन लावते आणि पूर्ण दरवाजाला हळद म्हणजे हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकून थोडीशी ओली करून घेते आणि मग ती एकदम व्यवस्थित असं लावून घेते आणि थोडी खाली पण जाते, पण ते पण क्लीन करून घ्यायचं नंतर, पण सगळ्याकडे एकदम व्यवस्थित असं लावून घ्यायची. आणि त्यानंतर कुंकुनी दोघं बाजूंना स्वस्तिक काढायचे असतात आणि मध्ये आहे तर देवीच्या नाव म्हणजे देवीचं नाव घेऊन 8 टिंब ठेवायचे असतात. ते पण तुम्हाला मी दाखवते. इकडे हळदचं लेपन वगैरे करून झालं माझं आणि मी लगेच हात वगैरे क्लीन करून घेतला. मग आधी स्वस्तिक काढून घेतलं आणि मग देवीचे नावाने जे टिंब ठेवायचे ते कुंकूचे टिंब ठेवायचे असतात ते ते ठेवून घ्यायचे आहेत. आणि मी आज हे सकाळीच करणार होती, पण सकाळी माझी खूपच गडबड चालू होती, तर म्हटलं इशू गेली का तेव्हा मग करेल मी, कारण तिचा टिफिन वगैरे तिला रेडी करायचं खूप घाई होऊन जाते ना, म्हणून म्हटलं ती गेली का, रेवा पण बाहेर गेली का मग मी करून घेईल म्हटलं. आणि तोपर्यंत हॉल पण क्लीन करून झालेला होता, म्हणजे पोछा वगैरे मारून झालेला होता. तर म्हटलं आता करून घेते पटकन असं. आणि आता काही नाही, 8:30 झालेले आहेत. इशू गेले आणि लगेच मी केलं आणि तुम्हाला पण दाखवते मी. खूप छान वाटतं दरवाजात आणि दर गुरुवारी करायचं असतं किंवा अमावस्येच्या दिवशी पण करतात आणि आम्ही दर गुरुवारी करतो. त्यानंतर हळद म्हणजे ते पण उरलेलं होतं ना, तर म्हटलं आता दरवाजाला पण स्वस्तिक करून घेते. तर हळदीचं स्वस्तिक केलं आणि कुंकूचे मस्त असे डॉट ठेवले ते आजूबाजूला आणि असं मस्त असं झालं ते बघू शकता तुम्ही. असं दोघं साईडला मी स्वस्तिक काढून घेते आणि मध्ये 8 टिंब ठेवून घेते. ते कुंकूचेच ठेवायचे असं देवीचं नाव घेऊन, कुलदेवीचं नाव घेऊन. तर असं असतं ते बघू शकता तुम्ही. आणि ओली हळदमध्ये थोडंसं खाली पण येतं, पण ते नंतर क्लीन पण करून केलं जातं, बघू शकता तुम्ही. इशू गेली स्कूलला, सगळ्यांचा नाश्ता पण झाला, माझा बाकी नाश्ता वगैरे झाला, पराठे होते आणि शिरा बनवला होता. आणि चला आता आवरते थोडं, बाकी सगळं आवरून झालं, फक्त किचन वगैरे क्लीन करायचा बाकी, तो आवरून घेते. तर म्हटलं आज गुरुवार होता ना, तर इशू सकाळी एवढी गडबड चालू असते ना, म्हणून म्हटलं इशू गेली की त्यानंतर करेल मी. तर गुरुवारी करायचं असतं, तर गुरुवारी तुम्हाला सांगितलंच मी. तर झाली पूजा वगैरे झाली आणि चला आता बाकीचं. रेवा मॅडम आहेत ना, मस्त फिरून आल्या, खेळून आली, तर त्यानंतर तिचं अंड वगैरे खाऊन झालेलं आहे. मग आता झोपते, कारण तुम्हाला बोलली मी 5:30 पासून उठली, अजिबात झोपायचं नाव घेत नव्हती. तर चला आता बाकीचं आवरते, जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. चला.
ए रेवा, रिमोट कुठे ठेवला तू? हां, कुठे ठेवला तू रिमोट? मला आण, शोधून आण. रिमोट कुठे ठेवला आहे? आण पटकन. फेक ते, ते फेक खातात ना. आधी रिमोट आण. कुठे ठेवला तू रिमोट? बाहेर फेकून दिला. दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर, कर दरवाजा बंद. Very good. आमच्या रेवा त्याला सगळं समजतं. हळू पडशील. Very good, very good Reva. आता लाईट चालू करू मी? लाईट चालू करू? ओके, इकडं आहे हा बटन. हां, डन. आता तिला चालू करायचं आहे. ओके, चला कर बंद. बस बस. आता तिला चालू बंदच करायचंय. बस, ओके, बस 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 बस. परत परत नाही करायचं. मला पी दे, मग तुला लाईट बंद करायला. Very good. आता हां, आता कर बंद कर.